नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी माहीचा अभ्यास घेते. ट्युशनचे पण राहिले होते एक दोन बुक आणि स्कूलचे दिले होते त्यांनी. आता सुट्ट्या आहेत ना 2 दिवस, त्यामुळं त्यांनी होमवर्क दिला होता, मग ती घेत होते तिचा कसं. तर तिच्या बुकमध्ये मी तिला लिहून देत होते की टीचरने ही होमवर्क दिला बाळा, ही तुला 3-4 वेळेस करायचं आहे. ते तिला लिहून दे. हे तिला कंपास तिला रक्षाबंधनासाठी तिच्या भावाने दिला होता गिफ्ट म्हणून, मग तिने तेच यूज करत होती म्हणून ते दाखवत होते. खूप छान होतं ती, तिला आवडलं, मग ते यूज करत होते. आणि इथं मी तिच्या बुकमध्ये करून देत होते सगळं आणि चेक करत होते किती किती राहिलेत तिचे होमवर्क. त्यामुळं मी तिला जे जे राहिलेत का त्याच्यावर लिहून देत होते की हे हे करायचे बाळा. तर बघा तुम्ही पुढे.
LONG long time say TIME SAY 1 2 3.
तिला वाटलं नाही का टीचरनी वन टाईमच दिले करायला, पण वन टाईम नव्हतं दिलं, 3 टाईम करायला दिले होतं. स्पेलिंग लर्न पण करायची होती आणि रायटिंग पण करायची होती. त्यामुळं ती बोलली मम्मी मी एक वन टाईमच दिले, तर मी म्हणलं नाही, 3 टाईम दिले बाळा टीचरनी. तर ती बोलत होती मला. इथं बघा मी तिला सगळं करून देत होते. बाकी इंग्लिश मॅथ तिचं खरंच इतकं चांगलं आहे ना, पटपट करते तिनं. मॅथ तर एक नंबर मस्त करते तिनं. फक्त हिंदीचं आणि मराठीचं थोडं तिला प्रॉब्लेम येते, पण ती पण आत्ता सध्याच्याला मी तिला घेते ना तर ती बराबर करते. आता तिचं कसं क काकी चालू आहे, तर क काकी पण तिनं करते. पुढे आहे बघा तिचा व्हिडिओ, तर बघा तुम्ही. आता तिला मी इंग्लिशचे दिले होते, मग परत पुढे आहे हिंदीचं आणि मॅथचं दोन्ही पण. तर इथं तिचे केस खूप समोर येत होते, त्यामुळं मी तिला बेल्ट लावले. आणि इथे बघा माही कशी दिसते.
स्पेलिंग म्हणत
इथे बघू शकता माही किती छान दिसते. हा तिचा 2 वर्षाखाली जयंतीचा ड्रेस आहे.
म्हणत
तिला आता थोडासा येत आहे पण थोडा टाईट होते, तरी मी तिला घातला आणि तिला पण खूप आवडला.
स्पेलिंग म्हणत म्हणत करायचे का? हां, पुढे टाइमची तेवढीच आहे का स्पेलिंग?
तर इथं बघू शकता तुम्ही तिनं करते अभ्यास.
स्पेलिंग काय आहे टाइमची?
आणि इथं एअरपोर्ट असल्यामुळे असे प्लेनचे आवाज येत होतं, त्यामुळं मला थोडा प्रॉब्लेम होते.
टाइमची स्पेलिंग तेवढीच आहे का? यमच्या साईडला काय आहे आणखीन?
एअरपोर्टजवळ असल्यामुळं सारखे प्लेन येतात आणि काही काही असे मोठे मोठे असतात ना, त्याचा आवाज खूप मोठा असतो.
इथं नीट पटपट.
त्यामुळं ही आता जी चाललेली होती ती खूप मोठ्या आवाजाची होती, तर त्याच्यामुळं ती काहीच कळत नाही बोलायचं वगैरे, त्यामुळं स्टॉप करावं लागते बोलायचं.
से SAY से.
आणि इथं तिला हिंदीचं दिलं, बघा हिंदीचं पण तिनं छान करते क का की की.
हां,
इथे माहीनं टॉप काढून टी शर्ट घातला होता.
हम्म. जय.
जय.
तिला टॉपमध्ये कम्फर्टेबल वाटत नव्हतं म्हणून चेंज केला आणि टी शर्ट घातला.
हम्म.
टी शर्ट घातलं की तिला एकदम भारी वाटतं. तर इथं चालू आहे तिचा अभ्यास करणं.
जो म्हणत म्हणत करा.
झ.
जो.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
हम्म. हम्म.
असं झालं, असं झालं.
हम्म. करा. हम्म.
पत्थरासारखं वाटतं का नाही?
असं फेकत असते तर काय इरेजर आपल्यापाशी ठेवायचं असतंय ना?
हम्म.
जो.
जोला काना एक मात्रा.
जो जव.
जव. जवला एक काना दोन मात्रे.
हम्म. हम्म.
का नाही?
हां.
जम जहा.
हा.
इथे चालू होता माहीचा अभ्यास.
जमला
मी कसं थोडंसंच तिचा व्हिडिओ घेतला,
हम्म.
जम.
हम्म.
कसं मला तिचा अभ्यास घ्यावा, परत आपला तो व्हिडिओ चालूच असते, तर मग थोडं थोडंसंच करून मी तिचे व्हिडिओ घेतलं होतं. बाकीचे आहेत तिचे आणखीन अभ्यास करायचं थोडंसं, ते नाही घेतलं मी त्यामुळं.
ज. जच्या खाली.
तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
जम, जच्या साईडला दोन डॉट असते तर जम जहा.
प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला कसे वाटतात काही नाही व्हिडिओ प्लीज सांगा.
जहा. छ छ. छ छ.
आता बघ केवढं झालं.
तर ठीक आहे, bye, thank you so much.
7.
चला तेवढं करा आता.
आता प्लेन आलं त्यामुळं आवाज व्यवस्थित येणार नाही, तर प्लीज समजून घ्या. Bye, thank you so much.
ते प्लेन करायचे.
झ झ झबले.
हां, व्हेरी गुड.
झ झा झे.
झ झ झ.